एस टी भाडेवाढ विरोधात शिवसेना ठाकरे गट आक्रमक. येवला बस स्थानकात रोखलेल्या लालपरी. एस टी भाडे रद्द करण्याची केली मागणी. महायुती सरकारने केलेल्या एस टी भाडेवाढीच्या विरोधात नाशिकच्या येवल्यात शिवसेना उद्धव ठाकरे गट आक्रमक झाला असून संतप्त शिवसैनिकांनी येवला बस स्थानकात लालपरी रोकत चक्का जाम आंदोलन केले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करीत एसटीची भाडेवाढ तातडीने रद्द करण्याची मागणी केली. या संदर्भात आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सचिन वखारे यांनी.
उद्धव साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
झालीच पाहिजे. एसटी दरवाढ रद्द झालीच पाहिजे. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचा जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. एसटी दरवाढ रद्द, एसटी दरवाढ रद्द, भाडेवाढ रद्द. महाराष्ट्र शासनाचा जय भवानी, उद्धव साहेब ठाकरे यांचा, युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे. शासनाने केलेल्या एसटी बस दर भाडे दरवाढीच्या विरोधात आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहोत. शासनाने ही अन्यायकारक दरवाढ केलेली आहे, ही त्वरित त्यांनी रद्द करावी अशी आमची सर्वांची मागणी आहे. तसेच येवला बस स्थानकामध्ये तुम्ही सुविधा पुरवू शकत नाही, विद्यार्थ्यांसाठी बसायला साधा स्टँड उपलब्ध करू शकत नाही, सुलभ शौचालयामध्ये विद्यार्थी विद्यार्थिनींकडून सुद्धा 5-5 रुपये आकारले जातात. त्यांना मोफत विद्यार्थी सुलभ शौचालय केलं पाहिजे अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.
तिची जी भाडेवाढ झालेली आहे ती मान्य नाही आम्हाला. त्यासाठी आम्ही शिवसेनेच्या वतीने आंदोलन करत आहोत. मुलांची गैरसोय होती, महिलांची पण गैरसोय होती आणि एसटी बस ज्या आहे त्या सगळ्या खटारा बस आहे. नवीन बस द्यावा आणि भाडेवाढ जी केलेली ती कमी करावा, ही मागणीसाठी आम्ही बसलेलो आहे आणि ही मागणी होईपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.